नमस्कार मंडळी, तुमचा भाऊ निघाला शेतात. तेवढ्यात दादू शेठने फोन केला की येताना कांदा साठवणी पावडर घेऊन या. मग एक बॅग अडकवली गाडीला आणि आलो. तुम्ही पण ही पावडर वापरतात का आणि दुसरी कोणती पावडर वापरत असाल तर कमेंट करून नक्की सांगा बरं का मंडळी. या पावडर पासून साठवलेला कांदा जास्त काळ टिकतो म्हणे. थोड्या वेळात पावसाचं वातावरण झालं आणि बाहेर पडलेला कांदा मध्ये टाकून निवडत होतो, तेवढ्यात जोरदार पाऊस सुरू झाला. पावसाचं पण काही खरं नाही बाबा, दिवसेंदिवस जोरदार वाढत चाललाय, एक दिवस गॅप नाही, जणू काय पावसाळा सुरू झालाय. खरंच पावसाची गरज राहील तेव्हा पडणार नाही, तेव्हा वाट बघायला लावेल. आणि वाऱ्यामुळे आपण बांधलेली tadpatri पण तुटून गेली, त्यामुळे काम बंद झालं. tadpatri एकदम व्यवस्थित बांधून घेतली आणि आपल्या रितिशाचा मूड पण खराब झाला. काय माहिती काय झालं तिला, तिचा मूड पण पावसासारखाच आहे, कधी बिघडल त्याचा सांगता येत नाही. तेवढ्यात गरमागरम चहा आला. बाहेर पाऊस चालू आणि आपण चहा पितोय, ती मजाच वेगळी असते. चहा पिऊन थंडीच पळून गेली. थोड्या वेळाने पाऊस कमी झाला, रितिशाला गाडीवर बसून निघालो घरी. चला मग तुम्ही घ्या आयडीला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.